माझी खूप मोठी इच्छा संजय मानाजी कदम यांच्या पुढाकाराने पूर्ण झाली आहे.
हम जैसे लेडीज़ नहीं जा सकते जिम में, उनके लिए बहुत अच्छा है. अब हम स्लिम एंड ट्रिम हो जाएंगे और एक्टिव हो जाएंगे.
अभी मैं पूरे मनीष नगर के रहवासियों की तरफ से खासदार प्रियंका चतुर्वेदी जी और संजय जी कदम जो है, इनका मैं बहुत बहुत आभारी हूँ.
नमस्कार, मी शुभम पेडामकर. बातमी येते अंधेरीमधून. अंधेरी पश्चिम मनीष नगर इथे माजी नगरसेविका ज्योत्स्ना दिघे यांच्या विशेष प्रयत्नानं शिवसेना उपनेता राज्यसभा खासदार प्रियंका चतुर्वेदी यांच्या खासदार निधीतून आणि अंधेरी विधानसभा संघटक संजय मानाजी कदम यांच्या पुढाकारानं मनीष नगरमधील नागरिकांसाठी मनीष नगर गार्डनमध्ये ओपन जिम साहित्य देण्यात आले. विधानसभा संघटक संजय मानाजी कदम यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. या विशेष प्रसंगी माजी नगरसेविका ज्योत्स्ना दिघे, महिला विधानसभा संघटक वीणा टाक, शाखा संघटिका स्वाती तावडे तसेच जय अंबे सोसायटीचे मेंबर उपस्थित होते. जागृत महाराष्ट्राशी बोलताना नगरसेविका ज्योत्स्ना दिघे यांनी बोलताना म्हटलं की, मी गेल्या अनेक वर्षापासून प्रस्ताव टाकला होता, या गार्डनमध्ये स्थानिक नागरिकांसाठी ओपन जिम असावी. माझ्या विनंतीला मान देऊन खासदार प्रियंका चतुर्वेदी आणि संजय मानाजी कदम सर यांच्यामुळे आज शक्य झाले आहे. खरोखरच त्यांचे आभार.
आज ह्या मनीष नगर विभागामध्ये गेले अनेक वर्ष म्हणजे हा मनीष नगर विभागाला मी नगरसेविका म्हणून पण सांभाळलेलं आहे. तर त्या ह्यानी माझ्या मनात एक ओपन जिमचे हे मनात राहिलेलं होतं की कधीतरी इथे आपल्या हातून ओपन जिम व्हावं आणि बहुतेक या ग्रामदेवतांनी माझं ऐकलं, मनीषनगरच्या देवतांनी, आणि मला इथे घर राहायला घर मिळालं. त्यानंतर मी आता इथली स्थानिक रहिवासी आहे. तर आता मला हेच वाटतं की मी जास्तीत जास्त मनीषनगरचा विकास करीन. मनीषनगरच्या लोकांना काय हवे ते मला सर्व माहीत आहे. त्या हिशोबाने मी हे प्रियंका चतुर्वेदी मॅडमकडे एक रिक्वेस्ट केलेली, पत्र दिलेलं दीड वर्षापूर्वी की मला इथे ओपन जिम हवे. तर या ओपन जिमच्या ह्यानी आमच्या सोशल इथल्या फेडरेशनच्या लोकांनी पण मला करून देण्यासाठी परमिशन पण दिली की इथे करू शकता म्हणून, कारण सोसायटीचं आहे. तर त्या ह्यानी आणि म्हणून मी हे करू शकले. आणि आज ही माझी खूप मोठी इच्छा संजय मानाजी कदम यांच्या पुढाकाराने पूर्ण झाली आहे. आणि आमच्या या मीना वीणाताई टॉक स्थानिक अंधेरी विभागाच्या संघटिका, त्या ते दोघंही नेहमी माझ्या पाठीशी असतात म्हणून माझं हे काम झालं आहे.
स्थानिक नागरिकांनी देखील ओपन जिम साहित्य दिल्याबद्दल संजय मानाजी कदम यांचे आभार मानले.
आमच्या सिक्स्टी सेवन वॉर्डचा हा जो कार्यक्रम आज घेतलेला आहे जिमचा, त्यात लहान मुलांना, मोठ्या मा- मा- महिलांना इथे बसून जिम करण्यासाठी आणि खूप छान कार्यक्रम आहे. या प्रियांका चतुर्वेदी आमच्या मॅडम आहेत, अ, दिघे मॅडम आहेत, आमचे कदम सर आहेत, अ, मा संजय मानाजी कदम यांच्या प्रयत्नाने आणि सगळे पदाधिकारी यांच्या प्रयत्नाने हा जो कार्यक्रम घेणार आहेत, अ, घेतला आहे, सुरू करत करत आहेत आणि इथे जे जिम बनवणार आहेत, खरंच खूप चांगली आहे.
मनीष नगर की मैं स्थानिक हूँ, पिछले बत्तीस साल से रहती हूँ और मनीष नगर के डेवलपमेंट के लिए जो ज्योत्सना दिघे जी, संजय मानाजी कदम और बीना टॉक मैडम, सब शिवसेना पदाधिकारी जो पुढाकार ले रहे हैं, आगे बढ़कर प्रयत्न कर रहे हैं उनके डेवलपमेंट के लिए, ये बहुत अच्छी बात है और हमें सबको खुशी है और अच्छा ही होगा जो भी होगा, मनीष नगर का विकास होगा.
मैं बहुत बहुत thank you करना चाहती हूँ जोशना मैम से और सभी जिन्होंने ये इनिशिएटिव लिया है. हम जैसे लेडीज़ नहीं जा सकते जिम में, उनके लिए बहुत अच्छा है. अब हम स्लिम एंड ट्रिम हो जाएंगे और एक्टिव हो जाएंगे.
अभी मैं पूरे मनीष नगर के रहवासियों की तरफ से खासदार प्रियंका चतुर्वेदी जी और संजय जी कदम जो है, इनका मैं बहुत बहुत आभारी हूँ. ये जो ओपन जिम है, हमारे यहाँ के स्थानिक जो बुज़ुर्ग है उनके काफ़ी मतलब ये हेल्थ के लिए काफ़ी ज़रूरी चीज़ें हैं. ये काफ़ी सालों से हमारी एक मांग थी कि ऐसे कुछ बने और हम मैं फिर से अपना आभार प्रकट करता हूँ कि इन्होंने ये अपने हमारा जो रिक्वेस्ट है ये पूरा किया हुआ है और आते समय में इसका लोग हमारे यहाँ के जो स्थानिक है इसका भरपूर उपयोग लेंगे और अपनी सेहत को बहुत ही अच्छे से संभालेंगे.
जागृत महाराष्ट्र न्यूज, अंधेरी, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.